नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी Nandurbar चे ग्रामदैवत आई खोडाई माता मंदिरात मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. यावेळी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आई खोडाई मातेचे दर्शन घेतले. डॉक्टर गावित यांनी मंदिरात पूजा अर्चा करून जिल्ह्यातील जनतेच्या सुखसमृद्धी, आरोग्य आणि शेतकऱ्यांच्या भरभराटीची प्रार्थना केली. विशेष म्हणजे नवरात्रोत्सवाच्या सुरुवातीला आमदार गावित यांनी खोडाई मातेच्या दर्शनाने जिल्ह्यातील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणाला एक वेगळेच आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी अनेक भक्त उपस्थित होते. दर्शनानंतर आमदार गावित यांनी बोलताना सांगितले की आई खोडाई मातेच्या आशीर्वादाने Nandurbar जिल्हा सतत प्रगती पथावर जावो आणि येणाऱ्या काळात शेतकरी, कामगार, विद्यार्थी तसेच सर्व नागरिक यांचे जीवन आनंदमय हो, अशी माझी मनापासून प्रार्थना आहे. नवरात्रोत्सवात दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक खोडाई मातेचे दर्शन घेण्यासाठी दाखल होतात. या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात भाविकांच्या सोयीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीने श्रद्धाळूंमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून जिल्ह्यात उत्साहाची भावना दिसून येत आहे.
आज नवरात्राची सुरुवात झाली. आज पहिली माळ आहे आणि Nandurbar शहराची ग्रामदैवत आपली खोडाई माता या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे आजपासून यात्रेची सुरुवात झालेली आहे. आज मी माझ्या परिवारासोबत या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आईचरणी मी प्रार्थना केली की Nandurbar जिल्हा हा कायम समृद्ध असू दे, Nandurbar जिल्ह्यामध्ये शांतता नांदू दे आणि सर्वांना सुखी ठेवू, असं मी देवीचरणी प्रार्थना आज केलेली आहे. मी Nandurbar जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नवरात्रीचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. त्यानिमित्तानं सर्व श्रद्धाळूंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे शुभेच्छा देत असताना परमेश्वराला ही प्रार्थना करतो की या जनतेला सुखी असू दे, सुरक्षित असू दे आणि ह्या जिल्ह्याची समृद्धी सातत्यानं वाढत राहो, त्याच्यासाठी सर्वांना निश्चितपणानं आशीर्वाद दे असे परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो.